दुसऱ्या वाणाचं जर एक झाड असेल तर आपल्या याची एक फांदी, आपण ते प्रत्यक्ष पाहू. ही कपाशी पहा आणि ती कपाशी पहा, हिचं झाड पहा आणि तिचं झाड पहा. दाखव हे झाड. एकाच मालकाच्या एकाच शेतामध्ये लागवड केलेलं आणि हे संकेत. हे झाड आहे, याची हाईट पहा, 7.5 ते 8 फुटाची हाईट झालेली आहे. किती असेल हाईट? 8 फुटापर्यंत हिची हाईट झालेली आहे. हा, आणि तिकडे जर पाहिली तर 4 फुटापर्यंत height. किती कायऱ्या भरते हिला? किती असते हिच्या?
30-40.
तर शेतकरी बंधूचं म्हणणं, एक नजर मारली तर 30-40 कायऱ्या येत्या. आणि इकडे हिला जर वेळ मोजला तर हिला किती भरते?
एकाच फांदीला 40 आहे.
तर हिच्या एकाच फांदीला 40 कैरी आहे. जवळजवळ सरासरी किती कैऱ्या असतील?
साधारण 250.
कोणी म्हणतं 200, कोणी म्हणतं 125. अहो 150 जरी धरल्या, तिला जर कधी 50 आल्या आणि हिला 150 जरी धरल्या तर तीन पट तुमचं उत्पन्न इडे होतं. म्हणून आम्ही तुम्हाला जी गॅरंटी देतोय त्या हिचं डबल उत्पन्न होईल, तिची गॅरंटी ही आहे.